नमस्कार मंडळी, चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी निघाली आहे आता नेरूळमधून खरोशीला जायला. घरातून मी निघाली आहे. सो आता जाते मी. सगळ्या जणी आलेत, आम्ही सात आठ जणी चाललोय तिकडे. तिथून बस आहे महिलांसाठी, तिथल्या नगरसेवकांनी केले. तिथे गेल्यानंतर तुम्हाला मी त्या सगळ्या महिला दाखवते. चला जाऊया खरोशी. गाईस, मी चालत चाललेली आहे. तुम्ही आमच्या मंदिरात आले आहे. आमची देवी बघा, सुंदर आहे. खरोशीला चाललो ना. वासुदेव भेटलेत बघा, सकाळी सकाळी आशीर्वाद दिला. स्वतः आम्ही चाललोय खरोशीला. चला. वासुदेव भेटलेत बघा, सकाळी सकाळी आशीर्वाद दिला. स्वतः आम्ही चाललोय खरोशीला. चला बघा, साईसत आलेले आहेत. एकविरा झाला, आता खरोशी. बघा वहिनींना बघा, ताईंना बघा. सकाळी सकाळी फोन वहिनीचा, निघलीस का? मी तयार होती, संध्याच तयार नव्हती ना संध्या. हा, जमलेला आहेत. फोटोग्राफर, कॅमेरामॅन सगळे आलेले आहेत. बघूया, खूप मजा येते तिकडे गेल्यानंतर. पण महिला, खूपच महिलांची गर्दी आहे. तीन बस आहेत, एकशे साठ महिला आहेत. तर तिकडे गेल्यानंतर महिलांची किती गर्दी, किती काय, सगळे बोलतात खूप गर्दी आहे, गर्दी. पण तिथे गेल्यानंतरच कळणार. आपल्याला तर दर्शन घ्यायचं, ओटी भरायची. पुढे जाऊन बघूया. हॅलो संध्या, हाय. चला, बस आहे, तीन बस भरल्यात. चल बोलते एन्जॉय करायला. तर म्हणून मी आले. म्हटलं मला आवडतं महिलांबरोबर एन्जॉय करायला, कारण की आपल्या बायका निघत नाही घरांच्या बाहेर आणि त्यांना काढण्याचा खूपच छान प्रयत्न केला दादानी. खरंच दादा, मनापासून मी तुझी आभारी आहे, कारण की महिलांना काढणं म्हणजे खूपच कठीण असतं. पोरा तीन भाकरी भुजाच्या, आहे जायचं आहे, तय जायचं आहे, पण हे सगळं काढून तू एवढ्या महिला जमा केल्यात, मला खूप बरं वाटलंय. धन्यवाद करते मी तुझं मनापासून. आणि सगळ्या महिलांना सांगते, खूप एन्जॉय करा, दिवस परत येत नाही गेलेला खरंच. आणि आपल्याला वाटतं आपण प्रत्येक वेळेस आपलं आया मेले तया मेले, बेसाला जा, उठायला जा, तर दुःखी राहू नका. तेवढ्या पुरतं दुःख ठेवा, सुख परत येत नाही, गेलेली वेळ येत नाही, एवढंच मी सांगेल. आणि फुल एन्जॉय करा. धन्यवाद दादा तुझं मनापासून पुन्हा एकदा.
धन्यवाद, धन्यवाद. टाळ्या वाजव, टाळ्या. केली नाही खाली वाटतं. टाळ्या वाजव.
नाटक आहे जमिनीचा पैसा, चाळीसवा प्रयोग आपल्या वाशी विश्वनाथ भावेला झालं आणि चांगल्या प्रतिसाद तुमच्या गावातनं कुकशेत मधून खरंच खूप जणांनी आणि नेरूळमधून, म्हणजे सगळ्या नवी मुंबईमधून आलेले. पण तुमच्या इथून गेल्या वर्षी पण आमचे पंचवीस तिकीट कोणीतरी घेतलेले, माहिती नाही, मी तेवढं विचारत नाही कारण की मी कलाकार आहे. पण ह्यावेळेस मी प्रोड्युसर होते आणि मी लावलेलं माझं खूप छान प्रतिसाद मिळाला आणि सगळ्या लोकांच्या कमेंट्स मला अजून म्हणजे असं ओळखत नाही तर हे कसं मेकअप असतं. तुम्ही माझ्या युट्यूबवर जावा, RANJITA PATIL एक हजार सात याचा इन्स्टाचा चॅनल आहे, RANJITA PATIL expression queen. माझ्या मुलीचा होता, पण आता ती नाहीये, पण तिचं चॅनल मी चालवते.
आणि खरंच मला ऍक्टिंग आणि डान्सची खूप आवड आहे, तर या माध्यमातून मी तो नाटक केला जमिनीचा पैसा. तर चाळीसवा प्रयोग झाला, त्याच्यामध्ये मी खडूस आत्या हो, आपली आगरी खडूस आत्या, काय प्लॉटसाठी भांडायला येतो फक्त पैशांसाठी. तर माझा डायलॉग आहे त्यान, ही काशी नाही आग बुजून खान, हे माझा डायलॉग आहे, मी प्रत्येक वेळेस मारत असते. तर तुम्ही नक्की हा नाटक पुन्हा लागल्यावर बघायला वाशीला, मी टाकेलच दादांच्या मोबाईलवर, तर तुम्ही नक्की या, आवर्जून या. आधी खूप हसाल आणि नंतर तेवढाच रडाल. येताना रुमाल घेऊन या, आता शंभर बिंबर निघा. आणि खूप छान नाटक आहे. हा रुमाल अंदाज याला रुमाल, या नक्की. खचमखच भरलेली आहे बस, एक रेडी झालेली आहे, दुसरी पण भरली, तिसरी मागे भरते. आम्हाला भेटले जागा संध्याबाईला. आम्हाला खूप महिला आहेत, एकशे साठ महिला आहेत, मला वाटते जास्त पण आहेत महिला अजून. गावदेवी माते की केळंबाईचा. चला सगळ्यांनी आनंदाने दर्शन करा, ओटी भरा आणि या मस्तपैकी. आणि आमच्या व्लॉगला, आमच्या व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. RANJITA PATIL माझं नाटक बघायला गेलतच ना जमिनीचा पैसा, तर परत या. आता दुसरा नाटक आहे सानपाडा गावचं आहे, तर सगळ्यांनी या. ओके,
मी तुम्हाला उशीर केला जाण्यासाठी खरं त्याच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो, कारण अर्ध्या महिला सकाळी सात साडेसात वाजता येऊन थांबलेल्या. हा, नाही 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 तरी आपण आहे ना या प्रवासाचा उत्साह आणि आणि आनंदाने मजा घ्यावी. काय कमी पडलं असेल तर मला तुम्ही कळवा. आणि तिकडे आपण पोहोचल्यानंतर आपल्यासाठी खिचडी सोय केलेली आहे, तर कोणाला उपाशी पाठवणार नाही, टेन्शन घेऊ नका. आणि तुम्हाला एकच सांगू इच्छितो का पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आपण असंच परत येऊया आणि तेव्हा तुमच्यासाठी खास एसीची बस केली जाईल माझ्याकडून.
ओ
धन्यवाद. दर्शन भेटल्यानंतर आपण तिकडे लकी ड्रॉ ठेवलेला आहे, सर्वांना माहिती आहे ना? लकी ड्रॉची चिठ्ठी वगैरे सर्वांनी घेतली? चालेल चालेल. तिकडे फक्त पाच ते दहा मिनिटं काढा, आपण लकी ड्रॉची आपण तिकडे फायनल करूया. गावदेवी मातीला आपल्याला सगळे जमायचं तिकडे गावदेवी मंदिरात. धन्यवाद धन्यवाद. आणि खरंच तुमचा हा प्रेम बघून मला खूप बरं वाटलं का तुम्ही माझ्यासाठी सर्वजण आले, केळंबा देवीसाठी आले पर्सन. आणि खूप खूप धन्यवाद थोडक्यात. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
गाणी
या.
हा या. हाय गाईस, आई चालत चालल्यात खाली बघा, नाही तर गाईस जाल गट्ट्यात.
हाय गाई, चालत चालू बघा, आम्ही चालत चालू. हाय गाई,
या या या.
चालू बघा, चालत आम्ही बघा. आता आम्ही कुठं आलो, कुठली देवी?
हा मस्त. इथं केलंबा देवी खरोशीची.
केळंबा देवी लाडू बघा, चालत चालत दर्शन घ्यायला.
चला सगळ्या महिला चालत चालल्यात. छोटी बस चाललेली ती पण त्याच्या खचपखच भरल्या तर ती पण पंक्चर झाली आहे. मस्त आनंदाने आता सगळ्या महिला चालल्यात बघा. एकशे ऐंशीच्या वरती महिला आहेत. खूप गर्दी आहे. आता सगळं चालत चालल्यात. एक बस चाललेली तिला पण पंक्चर केली. हम्म.
मग मी सांगेन तुम्हाला.
महिला सगळ्या चालतात, मस्त मजा आली त्यांना चालायला. <laughs> आणि चाललं पाहिजे खरं खर. आईने चालवलं सगळ्यांना, मस्त आनंदात चालल्यात. एक कारण की हिरवगार आहे आजूबाजूला आणि मस्त एकदम क्लायमेटच एकदम मस्त आहे, एकदम ऊन पण नाहीये आणि रस्ता पण छान आहे, नावरच आहे.
म्हणून गाडी रस्ताही पण रस्ता पण चांगला आहे. रस्ता पण
पहिला बसमध्ये चालत जायचा प्लॅन होता, पण गाडीमध्ये बसल्या
हां हां
गाडीत सगळे जास्त
आणि गाडीचा टायरच नाही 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 मी नव्हती चढली, गाडी पंक्चर झाली.
गाडीमध्ये संध्यासारखी बायका चढल्या, गाडी पंक्चर.
आता म्हणून सगळ्यांना चालतच जायला लागलंय, कारण आईला पण वाटतंय की तुम्ही चालत या, म्हणून गाडीमध्ये गाडी पंक्चर झाली आता एक.
येस येस, आईची इच्छा होती की तुम्ही चालत यावं आणि खरं खूप मजा आली. खूप महिला आहेत, खूप छान असं म्हणजे एन्जॉय करतोय. पुढे दाखवूया तुम्हाला मंदिर वगैरे.
मला एवढंच चालायचं आहे, तिथपर्यंत चालत जायचंय.
थोडं चालायचं अजून.
भाई इधर नाही, वो दिख रहा है ना उधर चक्र.
हम्म.
तिकडे तिकडे लास्ट कोपऱ्यावर अजून चालायचं.
तो गाईस खरोशी देवीच्या इकडे आलोय. दूरशेत आपले हर्ष स्वागत करत आहेत. इथून पुढे आम्हाला जायचं आहे. एवढ्या महिला जमल्यात, अजून महिला आहेत मागे, बघू शकता.
पाणी लेके रखो, चढना है अभी.
बघा दादा स्वतः हम्म अजून येतोय.
पाणी घेऊन ठेवा, पाणी घेऊन ठेवा परत.
सगळ्या महिला जमलेल्या आहेत. आम्ही आमचा ब्लॉग चालू केला आहे. सगळ्यांनी लाईक करा. खूपच महिला आहेत, सगळ्यांना पाणी देण्यात आलेलं आहे. वरती चढताना तहान लागली तर पाणी प्या, कचरा करू नका.
तुझी नंदच आहे.
अर्धा तासाचा वरपर्यंत प्रवास आहे, ठीक आहे. तर अर्धा तास आपल्याला संयम पाळायचा आहे. सर्वांनी पाणी घेतलेलं आहे, ज्यांनी नाही घेतलं तर सोबत घ्या. ओके. समजा कुठे चुकले, पाठी पुढे झाले, घाबरायचं नाहीये, वरती दर्शन घ्यायचंय. सेम या ठिकाणी आम्ही तुम्हाला थांबणार आहे. काही झालं तरी या गावाचं इकडं बघा नाव दुर्शेत गाव, दुर्शेत गावच्या समोर तुम्हाला येऊन थांबायचं आहे.
दुर्शेत गाव म्हणून सांगा ना. हा ब्रिज बघा आणि ब्रिजच्या इथेच थांबा.
आणि ज्याने ज्याने असा ग्रुप आणलाय त्याची जिम्मेदारी घ्या. ग्रुपची जिम्मेदारी घ्या, कारण दीडशे ते दोनशे लोक आहेत आपण, बरोबर?
दहा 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 ग्रुप घ्या. सगळ्यांकडे आपल्याला बघता नाही येणार.
ओके. आणि एकत्र राहण्याचा प्रयत्न करा.
जसं आता आपण केलोय तसं
वरती डान्स वगैरे असेल, डीजे असेल, थोडी
थांबा आई, पटकन जा. थांबा जरा, थांबा थांबा.
चला चला जा, मी यांना पाठवतो.
थांबा हो भाऊ, मला जाऊ दे.
हा
हो.
या असतं या.
जाऊ मी ब्लॉक काढायला बरं.
हा चला.
भाई एक एकच हलतय तो. एक पायरी आहे ना ती जरा पचक पचक आहे.
काही नाही होणार ना? चला या, चला या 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 या.
चला एक आई कारिंदे घेऊन आले, पटापट कारिंदे खरेदी करा जाताना. हे शॉर्टकट रस्ता आहे,
वहिनीला बरं ही.
जाऊ दे, चला आरामात चला, पटापट चला, थांबू नका, थांबू नका, चला.
नाही पाठवणार ना?
आता नसेल ना गर्दी जास्त? किती टाइम लागेल आम्हाला? दोन तास लागेल.
बघ आपली केळंबा देवी किती फेमस आहे. पाच वाजतील दर्शनाला, खूप गर्दी आहे. इकडनंच वायर बिनले आहे याच्या.
भेटेल
चला चला पुढे चला. हा साधा पण नाही फुटतन माझ्या हातात म्हणून घेत.
आला कुठला जाऊ त्यांचा. ए वेदांत सिद्धू पाठी राहा. अरे तेवढं पाठी नको.
करताना कापतो.
वैद्य
चुंबूर आले जाते.
अबे इधर खड़ा हो ना.
हे त्यांना जाऊ दे, थांब वैद्य.
आता जायचंच काम आपल्याला.
बनवला डान्स आहे.
सो बघा, ही नदी आहे, इकडे पण नदी आहे, इकडे गाव आहे, खूप चालायचं आहे. साजते देऊळ खरुशी ग केळंबाईचा, सकेळीच्या पानामध्ये शिंग.
पार्किंगची व्यवस्था पुढे केलेली आहे. रस्त्यामध्ये कुठेच पार्किंग करू नका.
चला, केळंबा देवीच्या दर्शनाला आपण पुढे जात आहोत. खूप गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. चला तर आईच्या दर्शनाला आता आपण चाललोय. आल्या बाजूला नदी आहे. गर्दी, फुल गर्दी आहे. गर्दी बघू शकता, एकदम फुल आहे. आरती झालेली आहे, फुल गर्दी.
मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचा इथे यथोचित सत्कार करू इच्छितो. धन्यवाद साहेब आपल्या सर्व.
आपल्या पुढे आता तिथून आपली माणसं आपली वाट बघत आहेत.
नेहरूवरून जी बस आलेली आहे त्यांनी दर्शन झाल्यानंतर आपल्या डीजे आहे तिथे थांबायचं आहे.
कविता जाधव.
गेलेले आहे त्यांच्यावर जर असं केलं तर आपल्या नवरात्र उत्सव जो असाधी ओळखला जातो त्याला गालबोट लागेल.
खूप गर्दी आहे.
डीजे, पाच मिनिटं डीजे वाजवा डीजे.
फुल गर्दी, फुल गर्दी, फुल गर्दी बाबा.
डीजे पाच मिनिटासाठी चालू करा. पाच मिनिटं चालू, पंधरा मिनिटं गॅप, पाच मिनिटं चालू. भक्तगण माऊलीच्या दर्शनासाठी ते सर्व रवाना व्हायच्या बसच्या ठिकाणी.
बाई बाई गर्दी बघा, पूर्ण फुल गर्दी, जरा पण जागा नाही. मला वाटते काल परवा गर्दी नव्हती, पण आज पाचवी माळ आहे. पाचवी माळ असल्यामुळे फुल गर्दी आहे. मला वाटते खालपर्यंत गर्दी आहे, पायऱ्यांच्या खालच्या टोकापर्यंत गर्दी आहे.
कोणाला न्यायाची गो, कोणाला न्यायाची भीती कोणाला?
जाताना, मंदिरामध्ये जाताना असं वाटतं होतं दहा पंधरा मिनिटामध्ये पोहोचलो, आणि येताना रस्ताच खपत नाही, रस्ताच खपत नाही. आणि भाज्या एकी भाज्या, खूप भाज्या घेतल्या सगळ्यांनी. संध्याने तर पिशवी भरून घेतलं बघा. काय करायचं,
जाम पूर्ण खांदा बिना सगळं दुखायला लागलं.
सगळ्या एक एक स्त्री एक बाई अशी नसल का तिने भाजी नाही घेतली. सगळ्यांनी मुल्याच्या जुऱ्या करिंद्या कोण आई बाबा करेले पण परली. तो सब लोग मेरे चैनल को देखो, RANJITA PATIL expression queen करके मेरा यूट्यूब पे चैनल है, सब दिखाई दोगे. कौन आ रहा है? आ जाओ, सब हाय करो. अच्छा लगा आप सबको? मजा आ गया ना? अरे वाह वाह वाह, ऐसे भगवान के दर्शन हो गए ना? बरं वाटलं ना? हा, आता मराठी शिकायचा है ना? या समजता है, मराठी पण शिकायचा. तो भाभी इधर ही रहते हो तम.
आपका कौन सा किस पे चैनल?
RANJITA PATIL YouTube पर है, RANJITA PATIL एक हजार सात इंस्टा पर है. हाँ, तो देखो आप और मेरे को हाय करो और बोलो आपके साथ में आए थे, ठीक है? हाँ, सब दिखाई दोगे, ब्लॉग तो निकाला है सब. हम्म, अच्छा है ना? मजा है ना?
हा, चालेल चालेल.
अं, तू कसं काय हे विचार केला, म्हणजे महिलांना केळवणे देवी किंवा कुठल्याही दर्शनासाठी नेण्यासाठी?
आज आपण या ठिकाणी पाहिलं असेल महिलांचा कसा प्रतिसाद होता. तर सर्वप्रथम ही जी संकल्पना आली त्यात एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो का, महिलांची जी शक्ती असते मागे, महिलांचा जो आशीर्वाद असतो तो सर्वात महत्त्वाचा असतो म्हणजे जीवनात. म्हणजे एक महिलाच आपल्याला जन्माला घालते आणि एक महिलाच असते जी घडवणारी असते. आणि जेव्हा तिचा आशीर्वाद आपल्या मागे राहतो तेव्हा तो माणूस भरपूर पुढे निघून जातो.
येस,
आणि आज मला असं वाटतं की आज खूप छान पद्धतीने आपण आज कार्यक्रम राबवलेला आहे आणि kelmbadeवीचा देवीच्या प्रार्थना करतो की असंच चांगले कार्य माझ्या हातातून घडत राहू दे. धन्यवाद.
छान, खूप छान. खरंच तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच आज तूने जे कार्य केलंस ना की ज्या महिलांना ते मंदिरही माहिती नव्हतं आणि त्या देवीचं म्हणजे काहीच माहिती नव्हतं, अशा महिलांनी जाऊन तिथे दर्शन केलं, अक्षरशः खरंच त्या खूप खुश झाल्यात. आणि सगळ्यांकडून काय माझ्याकडनं सुद्धा तुला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आणि आणि एक बोलायचं मला असं आहे की प्रायव्हेट गाडी असून तू आमच्या बरोबर बसमध्ये उभा आलास.
बरोबर.
ते महत्वाचं होतं.
नाही, काय असतं माहिती आहे का, जवसर आपण लोकात जात नाही तवसर आपल्याला ग्राउंड लेवलला काय चालतो ते काही कळत नाही, असा विषय आहे.
येस येस हो हो
आणि मी नेहमी माझा एकच आहे की ऑन फील्ड काम करायचं असतं आपल्याला.
yes
आणि खरंच धन्यवाद, तुम्ही आल्यात वेळ काढून, खरंच धन्यवाद. बरं वाटलं मला तुम्ही आले.
Thank you.
thank you thank you so
तुम्ही आम्हाला फोन करा, आमच्या टीमला संपर्क साधा. काही अडचणी असू दे, परिसरातील अडचणी असू दे, हॉस्पिटल असू दे, पोलीस स्टेशन असू दे, शिक्षणाचं असू दे, आम्ही तुमच्या सोबत राहू. ही ट्रिप आपल्या एकत्र जोडण्यासाठी होती. आज बरेचसे महिला ज्यांच्याशी आम्ही कधी संवाद नाही साधला त्यांच्याशी आमची आज भेट झाली, त्यांच्याशी आम्ही बोललो, तर आम्हाला खूप बरं वाटलं. बरोबर, येणाऱ्या काळात असेच जुळत राहू. खूप सारे कार्य.
Hello guys, so मी आली आता घरी. माझा अवतार बघा. ब्लॉग मी इथेच माझा संपवते. बाय. सो आली मी आता, माझा ब्लॉग इथेच संपवते. Bye bye, take care.